मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला चार चार चकरा माराव्या लागल्या, तरीसुद्धा मला यश नाही आलं नाही या गोष्टीमध्ये. जर मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर का न्याय मिळणार नसेल, मलासुद्धा जर सुविधा मिळणार नसेल, या गरिबांना कशा मिळतील? आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जग जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं. कारण हे चमड्याचं, कातड्याचं, गेंड्याच्या कातडीचं शासन आहे, प्रशासन आहे. यांना साध्या भाषेत बोलून, बाईट देऊन, भाषण करून समजत नाही सर. यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत.
काय सांगाल बाबांची तब्येत आणि त्या दरम्यान काय काय गोष्टी घडल्या की ज्याचा परिपाक म्हणून आज तुम्ही इथपर्यंत आहात किंवा राजकारणात आहात?
अचानकपणे वडिलांचं लिव्हर खराब झालं. मी पुण्यामध्ये शिकण्यासाठी होतो आणि माझ्या अशा लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे आणि डोनर भेटत नाही, कारण डोनर भेटायला नंबर लागलेले असतात. मग घरातलंच कोणीतरी रिलेटिव्ह शोधावं लागतं. आई आणि मी असल्यामुळं ताईचं तर लग्न झालं होतं, आईलाही अपंग मी करू शकत नव्हतो, म्हणून मीच निर्णय घेतला की वडिलांना लिव्हर द्यायचं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये पैसेही नव्हते, चाळीस पंचेचाळीस लाख रुपये खर्च येणार होता. एकर दोन एकर मी माझी शेतीही त्या ठिकाणी विकली. या राजकीय लोकांनी त्यावेळेसही बरा त्रास दिला की काहीतरी तीन लाख रुपये, सहा लाख रुपये PM निधी, CM निधी भेटतो म्हणून सांगितलं आणि राजकारणापोटी दाबण्याचा प्रयत्न केला की हा पोरगा असा आहे, याचा बाप या पक्षाचा आहे, याचा आजा त्या पक्षाचा आहे. हा भयंकर त्रास झाला. मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला चार चार चकरा माराव्या लागल्या, तरीसुद्धा मला यश नाही आलं नाही या गोष्टीमध्ये. मग मी त्या टी व्ही सेंटरच्या टावरवर त्या ठिकाणी चढलो आणि स्वतःला त्या ठिकाणी न्याय मिळवून घेतला आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली कुठंतरी. मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना हे लक्षात आलं की सामान्य माणसाला जर असे किती मंगेश साबळे असतील, असे किती संजय साबळे असतील या समाजामध्ये, जर मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर का न्याय मिळणार नसेल, मलासुद्धा जर सुविधा मिळणार नसेल, या गरिबांना कशा मिळतील? आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जग जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं,
जे तुमच्या सोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये या एका
घडू नये आणि त्यांना कसं बाहेर काढायचं असं मी ठरवलं.
त्या सगळ्या गोष्टींमधनं मग हा प्रवास सुरू झालेला आहे.
यस यस
तर आता ज्या पद्धतीची तुमची आंदोलनं राहिलेली आहेत ती आंदोलनं खरंच खूप महत्त्वाची आहेत बघितल्यानंतर.
जर शेतकऱ्यांकडनं पिळवणूक होत असेल, अधिकारी नोकर वर्ग त्यांच्याकडनं जर त्यांच्याच कामासाठी पैसे घेत असेल, तर ही इंग्रजांची, आदिलशाहीची मला वाटतं अतिशय भयंकर अशी कृती आहे.
आणि ती अजूनसुद्धा सुरू आहे. मग या भावना या ठिकाणी व्यक्त होतात आणि त्याच्या माध्यमातून ते आंदोलन होतं. जसं लाठीचार्ज झाला, गाडी पेटवण्यात आली, ही भावना मी व्यक्त केली. आणि भावना व्यक्त करायची कशी, कारण हे चमड्याचं कातड्याचं गेंड्याच्या कातडीचं शासन आहे, प्रशासन आहे, यांना साध्या भाषेत बोलून बाईट देऊन भाषण करून समजत नाही सर, यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत असं माझ्या लक्षात आलं.
मी तुमची एक रील पाहिली होती तुमच्या फेसबुक वॉलवरती, ज्यामधनं लहान लहान मुलं शाळेत जाण्यासाठी अक्षरशः चिखलातून जातात, त्यानंतर तुम्ही जातात, त्यानंतर तुम्ही तिकडे काम त्या रस्त्याचं केलं. तर अ, अशा पद्धतीची कामं करत असताना अ, सहभाग कसा तुम्हाला लाभतो तुमच्या गावकऱ्यांचा किंवा अ, तुमच्या बॉडीमधल्या मेंबर्स लोकांचा?
खरं तर मी म्हणेल की मागच्या जवळपास दोन वर्षापासून मी घरी तर नाहीच आहे, शेतातसुद्धा माझ्या मी गेलेलो नाही, गावातच मी राहतो, बाहेरच मी फिरतो. तर गावकऱ्यांचा एवढा मला फुल सपोर्ट आहे, एक लेकरू म्हणून सगळेजण मला जवळ घेतात, सगळे प्रेम करतात. एक बावीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा तरुण आपल्यासाठी या ठिकाणी लढतो आहे, आपल्यासाठी काहीतरी करतो आहे, त्यांनासुद्धा नवल वाटतं. आणि गावकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नावर मी भांडत असतो, नडत असतो, प्रशासनाला असेल, शासनाला असेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मी या निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की मी रस्ते करेल, मी पाण्याची व्यवस्था करेल, मी लायब्ररीची व्यवस्था करेल, मी व्यायामशाळेची व्यवस्था करेल, मी असं असं स्मारक करेल. ह्या सगळ्या गोष्टी जवळपास एकच वर्ष, एक वर्ष बारा तेरा महिने मला झालेत, तर जवळपास नव्वद टक्के आम्ही पूर्ण केलेले आहेत. मला वाटतं अजून चार वर्ष आहेत, चार वर्षामध्ये गावाचा कायापालट आमचा होऊन जाईल.
एकंदरीत काय सांगाल, दोन हजार चोवीसच्या लोकसभेची निवडणुकीची तुम्ही तयारी केली, दौरे करतायत, काय रिस्पॉन्स आहे, काय कशा पद्धतीने सांगाल?
खरं तर मी एक सरपंच आहे आणि खासदार होण्याची माझी काही इच्छा नव्हतीच मुळात, मात्र समाजामधून एवढा प्रतिसाद आहे, तरुणांचा एवढा प्रतिसाद आहे. तुम्हाला सांगतो मागच्या चार पाच दिवसामध्ये जवळपास वीस पंचवीस हजार फोन मला येऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पर्याय हवा आहे. जर का आम्ही दानवेंना मतदान करू शकणार नसेल, सन्माननीय दानवे साहेबांना, तर आम्ही कल्याण काळेंना पण करणार नाही आणि म्हणून तुम्ही उभं राहा, तुम्ही आम्हाला एक पर्याय निर्माण करून द्या. आणि या प्रतिसाला प्रतिसादाला बघूनच मी हा निर्णय घेतला की आपण उभं राहणार आहे.
पण अ, तुम्हाला असं का वाटलं की आपण सुद्धा राजकारणात आलं पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे?
त्याचा वैयक्तिक माझ्या आयुष्यावर घडलेले माझे प्रसंग आहेत. मी राजकारणात आलो तो एक ॲक्सिडेंटच आहे. माझ्या वडिलांसाठी संघर्ष करता करता या राजकीय भूमिकेकडे मी वळालो. प्रथमतः मी सरपंच झालो, अपक्ष सरपंच झालो. पण सरपंच होत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. समाजाला नेमकं काय हवंय, गावाला नेमकं काय हवंय, काय हवंय, सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना काय हवंय, या विषयाला धरून तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आंदोलन करणं, त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्यासारख्या तरुणाची गरज समाजाला आहे आणि आपण ते योग्य पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो, मांडू शकतो.